तर सगळ्यात महत्त्वाचं, माझी ओळख तुम्हाला सगळ्यांना असेलच किंवा नसेल तर पप्पांची ओळख सगळ्यांना आहे. मी डॉक्टर अशोक कोटगिरे म्हणजे ए पी कोटगिरे म्हणून तुम्ही सगळे ओळखायचा, त्यांचा मी चिरंजीव. पप्पांना जाऊन आज जवळपास तीन महिने आज का उद्या पूर्ण होत आहेत, पण त्यांचं काम कुठलं आम्हाला थांबवायचं नव्हतं किंवा ही पप्पांची इच्छा होती की कुठलंच काम थांबू नये, ह्यासाठी आम्ही आयुर्वेदिकचं आपलं चॅनल असेल किंवा घरगुती उपाय परवडण्यासाठी जे काय चालू त्यांनी चालू केलं होतं ते आपण कुठलंच काम थांबवलेलं नाही ॲक्च्युली. आणि त्यासाठी सूरजनं सांगितलं की थोडंफार माहिती होमिओपॅथीची सांगा. होमिओपॅथिकची माहिती सांगण्यापेक्षा मी थोडंसं दुसऱ्या विषयाला हात घालतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माझ्यापेक्षा प्रफुल्ल सर आहेत, कारण त्यांची थोडीशी ओळख करून द्यायची म्हटलं तर आपल्या भागात सध्या आपण म्हणतो की दूधधंदा परवडत नाही किंवा शेती नसली तर अजिबातच परवडत नाही, असं आपल्या डोक्यात भरपूर पॉईंट आहेत. तर माझ्यापेक्षा ते प्रफुल्ल सर तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगणार आहेत. तर हे चांगल्या पद्धतीने सांगणार आहेत तुम्हाला, ज्यांच्याकडं शेती नसताना सुद्धा त्यांनी आता जवळपास पन्नास ते साठ जनावरांचा गोठा अत्यंत एकदम फायद्यामध्ये चालवत आहेत. म्हणजे दूध धंदा कसा असावा ह्याचं एक मूर्तिमंत कीर्तिमंत उदाहरण म्हणजे प्रफुल्ल माळी सर आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना पण रिक्वेस्ट आहे, ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे त्यांनी त्यांचा गोठा एकदा बघून या आणि त्यांच्या गोठ्यातले किंवा जवळपास पंचवीस वर्षात त्यांनी जे अनुभव घेतलेले आहेत, जे काय काय म्हणायचं चुका केल्या असतील, सगळं काय बरोबर केलेलं आहे, हे करून सगळं आता फिल्टर जे केलेलं आहे म्हणजे जे आता बरोबर आहे तेच तुम्हाला ते पुढचा एक तासभर बोलणार आहे. त्यामुळे मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, पण इथं आलोय म्हणल्यावर तुम्हाला काहीतरी माझा फायदा व्हायलाच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तर दूध धंदा परवडायचं म्हणलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे तुमच्या गोट्यात डॉक्टर कमी यायला पाहिजे. डॉक्टर तुमच्या समोर आहेत, मी स्वतः डॉक्टर आहे, आमचा पण धंदा औषध विकायचा आहे, तरी पण मी तुम्हाला सांगतो ह्याचं कारण असं आहे, जोपर्यंत तुम्हाला धंदा परवडणार नाही आहे तोपर्यंत तुम्ही धंदा करणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपल्याकडे दोन गोष्टी कायम व्हायला पाहिजेत. एक जनावर एका वर्षाला तुमच्या व्यायलाच पाहिजेत. ब्रीडिंगवर अभ्यास असला पाहिजे किंवा काय असलं पाहिजे ते सर सर सगळे बोलतीलच, पण माझं असं एक प्रामाणिक बेसिक नॉलेज मी तुम्हाला सांगतो की वर्षातून एकदा तरी आपली म्हैस गाय व्याली नाही आपल्या गोठ्यामध्ये तर धंदा आपल्याला परवडणार नाही. आणि त्याचप्रमाणे एका वेतात जर मस्टायटिस झाला तर त्याचं वेत ते जाऊ शकते. तर आपल्याला बेसिक नॉलेज असणं फार गरजेचं आहे आणि बेसिक नॉलेज सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. मला सांगायला फार आनंद आहे. व्हेटरनरी क्षेत्रामध्ये होमिओपॅथी फार अवघड असताना पप्पांनी बत्तीस वर्षाखाली होमिओपॅथी चालू केली आणि होमिओपॅथीचं ट्रायल चालू हे हसूर गावात चालू झालेले आहे. तुम्हाला माहीत आहे का मला माहीत नाही आहे, पण हसूर गावामध्ये होमिओपॅथीचा शोध लागलेला आहे हे पहिलं लक्षात घ्या. जनावरातील होमिओपॅथी जे आज बत्तीस वर्षात पप्पांचं नाव झालेलं आहे किंवा आमचं जे नाव असेल हे झालेलं आहे, पण याची सुरुवात, ह्याचं ट्रायल बत्तीस वर्षापूर्वी बऱ्याच लोकांच्या गोट्यामध्ये इथं झालेलं असेलच. आणि जवळपास दहा ते बारा वर्ष पप्पा औषध फ्री ऑफ कॉस्ट द्यायचे. त्यात तुमचं गाव होतं. दोन हजार पाचच्या पुरामध्ये मी स्वतः तुमच्या गावात फार बारका होतो त्यावेळी, मी मला वाटते पहिली दुसरीला असेल त्यावेळी, त्यावेळी पण मी औषध द्यायला तुमच्या गावात आलो होतो.
त्यामुळे हसूरचा आणि पप्पांच्या फार जवळचं नातं होतं, त्यामुळे मला हसूरमध्ये यायला फार चांगलं वाटलं पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पप्पांची पण फार इच्छा असायची हसूर म्हणल्यावर त्या तुमच्या शांतू मामांच्या गोट्यापासून चालू व्हायचं व्हिजिट करायला, ते इकडं ह्या डेअरीपर्यंत व्हिजिट करत आम्ही यायचो, मला आठवते. तर दूध धंदा परवडायचं म्हणलं तर सध्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला बेसिक नॉलेज असलं पाहिजे. बेसिक म्हणजे काय, तर जनावराचं न्यूट्रिशन फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्या डोक्यातच एक नेहमी असते, मी तुम्हाला दोन चार पॉईंट सांगतो, तुमच्या काहीतरी अडचणी सांगा मला, त्याबद्दल बोलण्यात मला जास्त इंटरेस्ट असेल. तुमच्या गोट्यात जास्त प्रॉब्लेम कशाचा सध्या? गाभण तक्रार. हम्म सगळ्यात महत्त्वाची गाभण तक्रार का होते हे पहिला समजून घेणं आपण फार गरजेचं आहे. गाभण तक्रार ही होते सगळ्यात कारणामध्ये सगळ्यात पहिलं न्यूट्रिशन कारण आहे. न्यूट्रिशन म्हणजे आपलं खाद्य, बरोबर आहे. मग खाद्यामध्ये काय झालेलं आहे सध्या, तर मिनरल मिक्सचर आपलं कमी असतं. तर बरेच शेतकरी आम्हाला सांगतात की सर आम्ही मिनरल मिक्सचरचे दोन पुडे घातले, मिनरल मिक्सचरचे चार पुडे घातले आणि तरी सुद्धा जनावरांचं गाभ राहिलेलं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं मिनरल मिक्सचर हे औषध नाही, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण असं कधी म्हणतो का हो मी आज जेवलो, असं कधी म्हणतो का आपण जेवलो म्हणून सांगतो का कधी? कारण जेवण हे काय औषध नाही ना, समजते आपण. हा डॉक्टरकडे गेलो सांगतो मला जरा टायफॉइड झालता आणि मग डॉक्टरना आज मला हे फळ खायला सांगितलं म्हणून फळ खाल्लेलं आहे. तर हे फळ जे असणार आहे हे औषध असणार आहे. मिनरल मिक्सचर हे कोणत्याही प्रकारचं औषध नाही आहे. मिनरल मिक्सचर हे खाद्य आहे. मिनरल मिक्सचर म्हणजे नेमकं काय, तर आपल्या जमिनीमध्ये जे खनिज असतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खनिज असतात, हे लक्षात घ्या. तर हे खनिजे काय होतात, आपल्या वैरणीमध्ये येतात. वैरण आपण करतो किंवा एखादा फळभाजी, पालेभाजी काहीही लावतो आपण, तेव्हा हे जमिनीतले घटक आपल्या वनस्पतीमध्ये येणार आहेत. आणि ह्या वनस्पती जेव्हा आपण घालतो जनावराला तेव्हा हे सगळे खनिजे जनावराला भेटतात. आणि आपल्या अंगामध्ये सगळ्यांना जर लक्ष द्या, मी माणसाबद्दल पण सांगायला लागलो आणि जनावराबद्दल पण सांगायला लागलोय, आपल्या अंगामध्ये तेच घटक आहेत जे तुमच्या नदीच्या पाण्यामध्ये आहेत, जे तुमच्या जमिनीमध्ये आहेत, हे पहिला लक्षात घ्या. आणि आपली नदी प्रदूषित झाली, नदी प्रदूषित झाल्यामुळे आपल्याला नदीतले घटक मिळत नाहीत आणि जमिनीतच कस राहिलेला नाहीये. आपण रासायनिक लावतोय, रासायनिक काढतोय, त्यामुळे जमिनीत कस राहिलेला नाहीये, त्यामुळे जमिनीतले घटक कमी झाले. जमिनीतले घटक कमी झाले किंबहुना वैरणीमध्ये घटक कमी आले, वैरणीमध्ये घटक कमी आले, जनावराला घटकच मिळत नाही, त्यामुळे गाभण तक्रार वाढलेली आहे. मग याला पर्याय काय? ह्याला पर्याय म्हणून कंपनीनं काय केलं, हे जमिनीतले घटक ॲज it is फक्त घेतले आणि पुढ्यात टाकून तुम्हाला दिलेत, ह्यालाच म्हणायचे मिनरल मिक्सचर. मिनरल मिक्सचर म्हणजे काय कळालं तुम्हाला? हे काय औषध नाहीये. मग आपण हे म्हणायचं पहिला सोडून द्या. हा, आपल्याला परवडत नाही मिनरल मिक्सचर, हा आपला प्रश्न आहे. आणि जनावरांना तुम्हाला सांगितलेलं नाहीये की मला मिनरल मिक्सचर घाल म्हणून, तू समजतंय? त्यामुळे हा मिनरल मिक्सचर कोणतं घालायचं असा बऱ्याच वेळी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. मिनरल मिक्सचर तुम्ही कोणत्याही कंपनीचं घाला, पण घाला हे महत्वाचं आहे.
तुमचं म्हशीचं दूध जास्त आहे, गाईचं दूध जास्त आहे, वीस लिटरपेक्षा जास्त गाय गेलेली आहे. मला मगाशी सरांनी सांगितलं त्यांची गाय एक पन्नास लिटर दूध देते सध्या. मग पन्नास लिटरच्या गाईला आपण भरडा लई घालू शकत नाही किंवा वैरण लई घालू शकत नाही. मग आपलं काम काय, कमी वैरणीमध्ये जास्त घटक मिळायला पाहिजेत, कमी भरड्यामध्ये जास्त घटक मिळायला पाहिजेत. मग ह्यासाठी आपण मिनरल मिक्सचर घालायला पाहिजेत. कोणत्याही कंपनीचं घाला, पण घाला. तुम्हाला काय कळत नाही त्यावेळी तुम्ही गोकुळचं महालक्ष्मी असेल किंवा वारणेचं असेल किंवा हलक्या कंपनीचं असेल तुम्ही घालू शकता. कमी प्रमाणात घटक असतील पण असतील. आणि त्यातल्या त्यात महा जे संघाचे मिनरल मिक्सचर असतात त्याच्यामध्ये सांगितलेले घटक सगळे प्रेझेंट असतातच. हा, दूध जास्त जनावराचं आहे तुम्ही ते त्याला घालू नका. तुम्ही त्यासाठी काय करा, वेगळ्या जरा स्टँडर्ड कंपनीचं चिलेटेड जे लिहिलेलं असतं ते घालू शकता. मग चिलेटेड काय नेमकं, चिलेटेड हे मिनरल मिक्सचर नाही आहे, चिलेशन ही प्रोसेस आहे. प्रोसेस म्हणजे काय, त्याच्यामध्ये काय केलं जातं, त्या मिनरल मिक्सचरवर प्रक्रिया केली जाते जेणेकरून जनावराला ते जास्त पचायला सोपं असतं. आता त्याच्या चिलेटेडच्या वर गेले जग, मिथोचिलेटेड आलेलं आहे. मिथोचिलेटेड म्हणजे काय घटक आहे का, मिथोचिलेटेड नाही आहे, ही प्रोसेस आहे. जसं आपण काय करतो, एखादा आपल्याला घा भाग काहीतरी पचत नाही त्यावेळी त्याला बारीक करतो, तसं ते मिनरल मिक्सचरला जर प्रोसेस केलेलं आहे जेणेकरून जनावराला पचेल. समजलं? मग तुम्हाला परवडत नाही, तुम्हाला ते पण घालायचं नाही, मग काय करणार तुम्ही? तर आम्ही पप्पांनी सांगितलं साधा सोपा सरळ फॉर्म्युला आहे शेवग्याचा पाला. शेवग्याचा पाला तुम्ही जर दररोज दोन दोन मूड घातला तर शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो फॉस्फरसची कमतरता होणार नाही. मिनरल मिक्सचरमध्ये तीन घटक फार महत्वाचे असतात. सगळ्यात पहिलं फॉस्फरस, दुसरं कॅल्शियम, त्या तिसरं मॅग्नेशियम. बाकीचे घटक आपल्याला कमी प्रमाणात लागतात. मग जास्त प्रमाणात आणि कमी प्रमाणाचा फरक काय, जे घटक दूध तयार करायला लागतात त्याला म्हणायचं मॅक्रोन्यूट्रिएंट. मग दूध तयार करायला कॅल्शियम फॉस्फरस फार मोठ्या प्रमाणात लागत असतं, त्यामुळे ते तुम्ही जरा जास्त घालायचे. त्यामुळं तुम्हाला फॉस्फरससाठी मी दोन तीन वनस्पती सांगतो. शेवग्याचा पाला आपल्याला इझिली अवेलेबल होतो, तुम्ही शेवग्याचा पाला घाला, शंभर टक्के तुमचं जनावराचं फॉस्फरस वाढणारच. वाढल्यानंतर तिची तक्रार कमी होऊन जाईल. त्यानंतर कढीपत्त्याचा पाला आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा फॉस्फरसचं प्रमाण आणि मॅक्रो मायक्रोन्यूट्रिएंटचं प्रमाण बर प्रचंड प्रमाणात आहे. आणि हेच ते कारण ज्या ज्यासाठी आपण आपल्या फोडणीमध्ये कढीपत्ता टाकत असतो. समजते? आपल्याला पूर्वजांनी जे घटक सांगितले ते आपण उगाच कोणतंच टाकत नाही हो, त्याला काहीतरी रिझन आहे. असं म्हणलं जातं, ज्यावेळी हिवाळ्यामध्ये शेवग्याचा पाला येतो, ते शेवग्याची भाजी जर एकदा खाल्ली आपण तर वर्षभर माणसाला फॉस्फरस कमी पडत नाही. माणसाच सांगाल तुम्हाला मी, जनावर सोडून द्या. समजते? तर हे फॉस्फरस आपण जनावराला घातलं तर चांगली गोष्ट होईल. एडी थ्री म्हणजे व्हिटॅमिन एडी थ्री घालतो आपण किंवा फॉस्फरसचं इंजेक्शन देतो, हे करायची गरज पडणार नाही. कढीपत्त्याचा पाला पण असंच आहे. कढीपत्त्याचा पाला पण जनावर म्हशी जर असतील तर युज्वली खायला बघत नाहीत, किंवा देशी गाई असतील तर खायला बघत नाहीत. आणि तुमच्या माहितीसाठी मी जे उपाय सांगतोय हे कमीत कमी एक हजार जनावरांवर ट्रायल केल्यानंतर सांगतोय सर. काय म्हणजे उगाच काय तर सांगतो इथं अजिबात होणार नाही. तुम्ही जनावरांचं तुमच्या कॅल फॉस्फरस चेक करा, म्हणजे सिरम फॉस्फरस नावाची टेस्ट असते, टेस्ट करा. त्यानंतर जर तुम्ही शेवग्याचा आणि कढीपत्त्याचा पाला महिनाभर घातला, मी तुम्हाला लिहून देतो तुमचं फॉस्फरस शंभर टक्के वाढेल. आणि तिसरी फॉस्फरसची वनस्पती आहे केळीची पिल्लं तुमच्यापासून गणेशवाडी जवळ आहे, केळीची पिल्लं जर घातलं तरी त्यातमध्ये पण तुम्हाला हे मिळतं. आम्ही सांगतो तो कढीपत्ता बऱ्याच जनावरांना पचत म्हणजे खायला बघत नाहीत, वास येतो. तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं, कढीपत्त्याचा आपला गुळाचा लाडू करायचा आपण, किंवा कढीपत्ता वाळवायचा, किंवा कढीपत्त्याला आपण मिठाचं पाणी मारायचं. म्हणजे तुमचे प्रॉब्लेम काय ते मला माहिती आहे, तुम्ही नंतर मला सांगणार आहे सर कढीपत्ता खात नाही, तर मी तुम्हाला पहिलाच सांगतो ह्या प्रकारे करा, शंभर टक्के कढीपत्ता खायला चालू करेल. केळीची खुट्ट ही जास्त घातली दोनपेक्षा जास्त तर जनावराला संडास लागू शकते, त्यामुळे केळीची पिल्लं हे दिवसाला दोनपेक्षा जास्त वापरू शकत नाही आपण. हे झालं फॉस्फरस. त्यानंतर दुसरी दुसरं आहे कॅल्शियम जास्त जनावराला महत्त्वाचं असतं. कॅल्शियम आपल्याला बऱ्याच वनस्पतीमध्ये मिळतं. त्याचप्रमाणे कॅल्शियमचा सगळ्यात सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो, इथले बरेच जण तंबाखू खात असतील, जे तंबाखू खातात त्या कोणाचंच कॅल्शियम कमी नाही. मी काय सांगितलं म्हणून आज खायला पाहिजे, खायला पाहिजे मी सांगत नाही, मी तुम्हाला त्याचा फायदा सांगतोय. तर इंग्रजांनी ज्यावेळी आपल्याकडे चुना ही सिस्टीम आणली त्याच्या मागचा हेतू हा होता, आपल्या इथल्या लोकांचे हाडं फार ठिसूळ होते, तर हे स्ट्रॉंग करण्यासाठी कशाची तर गरज होती, आपण त्याचा अतिवापर करायला लागलो, हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आहे कॅल्शियमसाठी मग काय करायचं, कॅल्शियमसाठी चुन्याची निवळी, एक किलो चुना लक्षात घ्या, एक किलो चुना घ्यायचा आपल्याला, दहा लिटर पाण्यामध्ये हा चुना टाकायचा आपल्याला आणि हे हलवून ठेवायचंय. ठीक आहे. हे हलवल्यानंतर जरा ह्यांना उठवता काय, आपल्याला ज्याच्या घरात दहा जनावर आहेत त्याच्या घरामध्ये एक किलो चुना महिनाभर आपल्याला कॅल्शियम पुरू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं कॅल्शियम कमी झाल्यानंतर सगळ्यात फास्ट कशानं वाढतं डॉक्टर? कॅल्बरॉलनं, बरोबर आहे. म्हणजे इंजेक्शन I V लावलं की वाढतं. कायम लक्षात ठेवा, जी गोष्ट फास्ट वाढते ती गोष्ट फास्ट कमी सुद्धा होते. जनावर एकदम बसलंयच त्यावेळी कॅल्शियमची गरज आहे, उठतच नाहीये, त्याला वेतनात जास्त त्रास झालाय तेव्हा तुम्ही कॅल्शियमची गरज इन्स्टंट वाढण्यासाठी कॅल्बरॉलची गरज आहे. दुसरी गोष्ट जे आपण ओरली टाकतो त्याच्यामुळे जरासं हळू वाढतं. आणि मी तुम्हाला जो चुन्याच्या निवडीचा फॉर्म्युला सांगतो ह्याच्यानं फास्ट सुद्धा वाढेल आणि लवकर कमी होणार नाही. एक किलो चुना दहा लिटर पाण्यामध्ये तुम्हाला ढवळून ठेवायचा आहे आणि त्यातलं जी वर येतं पाणी त्याला आपण निवळी असं म्हणतो. तर तुमच्याकडे किती जनावर आहेत? दहा जनावर आहेत. तर दहा कप भरड्यामध्ये तुम्ही ते पाणी टाका, जेवढं पाणी काढलेलं आहे तेवढंच पाणी परत तुम्ही त्यात टाकून ठेवायचं आहे. कायम लक्षात घ्या, मला बरेच शेतकरी सांगतात सर आम्ही काम करतो ना, ते चुन्याचं पाणी टाकतो म्हणजे जास्त मिळेल ना, दररोज आम्ही त्यात पाणीच टाकणार नाही. कायम लक्षात ठेवा, डिझॉल्व कॅल्शियम जास्त पचतं. डिझॉल्व म्हणजे विरघळलेलं, कळालं? त्यामुळे आपण हलवून ठेवायचे, परत दहा कप टाकायचं, हलवून ठेवायचं, दुसऱ्या दिवशी परत दहा कप पाणी काढायचं, दहा कप जनावराला घालायचं, परत दहा कप नवीन पाणी ऍड करून ठेवायचं, परत ते वापरायचं. असं केल्यानंतर महिन्यामध्ये तुमच्या जनावराचं कॅल्शियम शंभर टक्के वाढतं. मी आता युट्यूबला, इंस्टाग्रामला आपलं चॅनल आहे, तुम्ही जर बघत असाल तर माहितच आहे, नसाल तर बघायला चालू करा. आता मला कालच एका शेतकऱ्याने सांगितलं सर चुन्याची निवळी चालू करून आज पाचवा पंधरावा दिवस आहे आणि आज आमच्या जनावरांचं सगळ्यांचं शेण सगळं व्यवस्थित झालेलं आहे. दहा जनावरांमध्ये पाच लिटर दूध वाढलेलं आहे. त्यानंतर जनावरांची तब्येत सुधारलेली आहे. मी आता व्हिडिओ त्यांचा टाकणार आहे, जुना कसा होता आणि आता कसा गोठा आहे त्यांचा ते. त्यामुळे तुम्ही चुन्याची निवडी करा, शंभर टक्के कॅल्शियम वाढेल.
समजते? ज्यांना आणि ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी मडक्यामध्ये करा आणि जरा इफेक्ट जरा चांगला मिळतो. हे झालं कॅल्शियम फॉस्फरससाठी. हे होते न्यूट्रिएंट्स म्हणजे घटक कॅल्शियम फॉस्फरस. त्याचबरोबर तुम्ही मिनरल मिक्सचर जर चालू ठेवला किंवा कढीपत्त्याचा शेवग्याचा पाला चालू ठेवला तर बरं होऊन जाईल. मग आता बघत आपण काहीतरी जनावराला इन्फेक्शन आहे, लास्ट मागच्या वेळेला तुम्ही ओढून काढला होता किंवा आत मेट्रायटिस, पायोमेट्रायटिस इन्फेक्शन झालंय तर काय करायला पाहिजेत? मी तुम्हाला पाच वनस्पती सांगतो. ह्या पाच वनस्पती जर तुम्ही वीस दिवस घातल्या तर शंभर टक्के शंभर पैकी ऐंशी ते नव्वद टक्के जनावरं गाभ राहतातच, किंवा माझाला व्यवस्थित येत नसेल तर माझाला व्यवस्थित येतात. मी तुम्हाला त्याच्या अर्थासकट सांगतो. तर सगळ्यात पहिले तुम्हाला पाच दिवस पहिले शेवग्याचा पाला सॉरी मुळा घालायचा तुम्हाला, पांढरा मुळा आपला. तर कायम लक्षात ठेवा, युट्रसचं टॉनिक आहे मुळा. तर मुळा घातल्यानंतर काय होतं, त्या युट्रसची हालचाल फास्ट होते आणि आत असलेली घाण सगळी बाहेर निघून जाते. समजतंय? तर पाच दिवस आपल्याला दररोज दोन दोन मुळा घालायचा आहे, घाण निघून जाईल. पुढचे, आणि जर तुम्हाला मुळाच मिळाला नाही, आता मुळा सीझनच नाही तर काय करायचं, तर त्याला अल्टरनेटिव्ह पर्याय आहे भेंडी. काय आहे? भेंडी. भेंडी तर मिळून जाईल आपल्याला. तर हे दोन वनस्पती घातल्यामुळे जनावरांच्या कोटा पूर्णपणे साफ होईल शंभर टक्के. त्यानंतर पुढचे पाच दिवस आपल्याला काय करायचे, कोरफड घालायचे. कोरफडीनं काय होणार आहे, जनावरांच्या आत असलेला एंडोमेट्रियम म्हणजे जिथं बाळ किंवा गा वासरू जाऊन चिटकणारा युट्रसला, त्याला म्हणायचं एंडोमेट्रियम. ते एंडोमेट्रियम चांगल्या प्रकारे तयार होण्यासाठी कोरफडीची गरज आहे. कोरफड आपल्याला इझिली अवेलेबल मिळतच, त्यामुळे काय अडचण नाही, आतला थर चांगला होऊन जाईल. आता तिसरं, जर त्याच्यामध्ये रक्तस्राव होत असेल तर तर हाडजोड नावाची वनस्पती असते, ती तुम्ही घातला तर रक्तस्राव थांबतो. किंवा वडाच्या कोवळ्या पारंब्या जर घातल्या आपण तर त्याच्यानं सुद्धा आतला रक्तस्राव शंभर टक्के थांबतो. रक्तस्राव थांबून गेला म्हणजे आतले इन्फेक्शनचे प्रॉब्लेम सगळे इथे मिटून जातात आपले. मग आता ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचंय, ह्याच्या पुढे आपल्याला काय करायचंय, शेवग्याचा पाला पाच दिवस, कढीपत्त्याचा पाला पाच दिवस केला तर बऱ्यापैकी जनावरं माजाला व्यवस्थित येतात. त्याच्यानं पण जर गाभ राहिलं नाही तर मग नंतर तुम्ही डॉक्टरांची वेगवेगळे हार्मोनचे इंजेक्शन किंवा आमच्या सिद्धकला होमिओ क्लिनिकमध्ये आम्ही इनफर्टिलिटी नावाचं औषध देतो, त्याच्यानं सुद्धा हार्मोन बॅलन्स होतात. ह्या गोष्टी तुम्ही करायला काय हरकत नाही. समजलं? हे होतं माजाला येणे आणि गाभ राहण्यासाठीचा एक घरगुती उपाय. आणि तुम्हाला कुठल्या आजारात सांगायचे, एखाद्या आजारात मी सांगतो, लिडिंग प्रॉब्लेम काय असेल तर तुमचा असा फारसा काही नाही आहे. थायलेरिया म्हणजे काय आहे तर हा व्हायरल डिसीज आहे जो तांबवा गोचीड, प्रत्येक तांबवा गोचीडपासून आजार होत नाही बरं काय. म्हणजे बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की सर प्रत्येक तांबवा, तर ज्या तांबवा पिसवामध्ये थायलेरियाचं इन्फेक्शन आहे ती जर तांबू तुमच्या जनावराला चावली तरच तुम्हाला थायलेरिया तुमच्या जनावराला होणार आहे. त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे तुम्हाला, तर काळजी काय घ्यायची ती सर सांगणार आहेत, ब्रिडिंगवर त्यांनी फोकस करणार आहेत की बाहेरनं जनावर आणू नका, आपल्या इथली जनावर तयार करा, हे त्यांनी तुम्हाला सांगतीलच. जवळपास सर शंभर पैकी ऐंशी जनावराला बाहेरचा आणलेला थायलेरिया पॉझिटिव्ह होत आहेत. मग त्यावर सरांच्या ज्या गायी आहेत किंवा म्हशी आहेत त्या ह्यांनी स्वतः तयार केलेल्या आहेत, त्यातल्या एका सुद्धा गायीला थायलेरिया आहे का? अजिबात नाही. त्यामुळे लक्षात घ्या, हा आजार गुजरात, त्यानंतर आपण जे बाहेर आणतो त्यांच्या जनावराला आहे. बरं आपण आणलो तर मग काय काळजी घ्यायला पाहिजे, तर चा-, चालू करूयात तांबवा पिसवापासून. सगळ्यात पहिल्यांदा तांबवा पिसवाचं निर्जंतुकीकरण करायला पाहिजे. सगळ्यात सोपा आणि घरगुती उपाय तुम्हाला मी सांगतो, एक सुद्धा तांबू तुमच्या गोठ्यात राहणार नाही.
घाणेरी नावाची वनस्पती असते, तुम्ही इंस्टाला युट्यूबला बघू शकताय. त्यानंतर कडुलिंबाचा पाला, घाणेरीचा पाला आणि सीताफळाचा पाला हे तिन्ही पण आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. पाटील दहा मिनिटात आहेत तुम्ही, दहा मिनिटात. हां, व्हिडिओग्राफर माझ्यासोबत आहेत. हां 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 घाणेरीचा पाला, सीताफळाचा पाला आणि कडुलिंबाचा पाला हे तुम्ही तिन्ही समप्रमाणात घ्यायचे, मिक्सरला बारीक करायचे. जेवढं तुम्ही ते मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यात दहा पटीत पाणी टाकायचं आणि पूर्ण गोळा टाकायचं. ह्याच्यामुळे तुमच्या गोट्यात एक सुद्धा तांबू राहणार नाही, गोचीड राहणार नाही. त्यानंतर डाशा, डास, माशा, चिलटं ह्यातलं काहीच राहणार नाही. खरं तुम्ही दोन दिवस करायला पाहिजे, दोन दिवस तुम्ही वेळ काढायलाच पाहिजे. एक लक्षात घ्या, एक तांबू पाचशे अंडी घालते. किती? मग तुम्ही काहीतरी ह्याच्यात हां तुम्ही काहीतरी आणलाय सोडा आणि ते जनावराला मारलाय किंवा काय केलाय, तर आपल्या शिरोळ तालुक्यामध्ये जेवढी जनावरं तांबवानं मेलेली नाहीत तेवढी तांबवाच्या औषधानं मेलेली आहेत. आपल्याला काय वाटतं माहिती काय, एक मिली दहा एक लिटर पाण्यात टाकायचं, जरा जास्त जाऊ दे तांबवा, दोन मिली टाकतो, जनावर ते जाते. तर अंगावर टाकून बरं तुम्ही प्रमाणात टाकलं तर काय होतंय, ह्या फटीत ज्या तांबवा असतात त्या जात नाही. तर मी जे तुम्हाला फॉर्म्युला सांगितलं हे तुम्ही पूर्ण गोटाभर फवारून घ्या, जनावराच्या अंगावर घाला, मारू शकताय, साईड इफेक्ट काहीच नाही आहे, त्यामुळे तांबवा मरून जातील. तरी सुद्धा तुम्ही काय म्हणणार, आम्ही मारल्या पण आधीच जर इन्फेक्शन झालं असलं तर, ह्या इन्फेक्शन झालं असेल, मी तुम्हाला मगाशी सांगितलं कॅल्शियमसाठी चुन्याची निवड, चुन्याची निवडी घाला, त्याचं आपोआप कॅल्शियम वाढेल. हिमोग्लोबिन वाढण्यासाठी काकवी आपण वापरू शकतो किंवा रताळा वापरू शकतो, समजले. आणि जनावराचं हायड्रेशन मेंटेन मेंटेन आपण केलं पाहिजे. ह्या गोष्टी जर तुम्ही केला तर थायलेरिया जास्त जोर करणार नाही. आणि त्याची टेस्ट तुम्ही वर्षातनं तुम्ही बाहेरनं जनावर आणताय तर शंभर टक्के तुम्ही थायलेरियाची टेस्ट केलीच पाहिजे, समजते. त्यानंतर तिसरा एक आजार फक्त सांगतो, मस्टायटिसमुळे आपल्याकडे जास्त हे होतं. मस्टायटिससाठी भरपूर उपाय आहेत. त्यातला सगळ्यात उपाय, डॉक्टरांना बोलवायच्या आधी, कोणाला काय करायच्या आधी पहिल्यांदा दोन दोन लिंबू घाला तुम्ही जनावराला. लिंबूमुळे काय होणार आहे, लिंबूमुळे मस्टायटिस नीट होत नाही. मी पहिलाच सांगतो तुम्हाला, लिंबामुळे मस्टायटिस कमी होत नाही. लिंबामुळे मस्टायटिस आहे त्या स्टेजला थांबतो, वाढत नाही. कमी करायसाठी डॉक्टरांना बोलवा किंवा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पण पहिला लिंबू घाला. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, रक्ताचा पीएच मेंटेन होतो. रक्ताचं पीएच जेव्हा मेंटेन होतो तेव्हा दुधाचा पीएच मेंटेन होतो आणि त्यामुळे काय होतं, मस्टायटिसच्या जंतूला फास्ट वाढता येत नाही. म्हणजे सकाळी दोन दोन चेळा आल्यात, संध्याकाळी शंभर चेळा व्हायचे ते पन्नास चेळा होईल, एवढंच होईल. मग कमी करायसाठी काय करायचं आहे, कमी करायसाठी अडीचशे ग्रॅम कोरफड, म्हणजे कोरफडीचे दोन पानं घ्यायचे आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे पन्नास ग्रॅम हळद घ्यायची आहे आणि दहा ग्रॅम चुना म्हणजे चुन्याची पुडी घ्यायची आहे. हे मिक्सरला पूर्णपणे बारीक करायचे आणि जे मिश्रण होईल ते डायरेक्ट लावायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला बरेच शेतकरी सांगतात मला, सर डायरेक्ट लावलोय आम्ही, अजिबात उपयोग होणार नाही, शंभर टक्के तुम्ही करून बघा. पुढचं फार महत्त्वाचं आहे, जे मिश्रण तयार होणार आहे त्यातलं एक ओंजळ आपल्याला घ्यायचं आहे. एक ओंजळ म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास एम एल असतं आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी टाकायचं आहे, म्हणजे जवळपास शंभर एम एल पाणी टाकायचं आहे आणि जे पातळ होईल ते जनावरांच्या कासेला लावायचे.
समजते? दोन तासांना परत ते धुवायचे, परत एक ओंजळ घ्यायची, एक कप पाणी टाकायचं आणि कासेल लावायचं. दिवसातनं पाच वेळा तुम्ही केलं पाहिजे. किती वेळा? पाच वेळा. मग आम्हाला बरेच शेतकरी काय सांगतात, सर प्रफुल सर, सर पाणी टाकण्यापेक्षा डायरेक्ट लावतो की रिझल्ट तर जास्त येईल, असं आपल्याला पण वाटते ना. पण तसं नाही आहे. जे पाणी टाकतो की नाही आपण, त्यामुळे ते पातळ जे होते त्यामुळे ते कासमधनं शोषून घेण्याचं प्रमाण होते. आणि जर तुम्ही डायरेक्ट घट्ट लावला, शोषण्याच्या आधीच घट्ट ढपला पडतो आणि खाली पडतोय. समजलं? त्यामुळे कायम लक्षात ठेवा, पाण्याशिवाय लावायचं नाही. गोकुळनं पण अलीकडे ते पुढे चालू केले आहेत, पुढे चालू केल्यात, पण ते त्यांनी पाणी टाकायचं सांगायचं चुकून विसरले असतील किंवा हे झालेलं आहे. तुम्ही काय करता, डायरेक्ट लावता त्याला, रिझल्टच येत नाही आणि परत सांगताय रिझल्ट येत नाही, शंभर टक्के येणार नाही जर तुम्ही पाणी टाकलं नाही तर. तर हे तीन दिवस केल्यानंतर अँटीबायोटिकची गरज शक्यतोवर पडत नाही. समजते? त्यामुळे हे पहिला घरगुती उपाय करा तुम्ही. मस्टायटिस शंभर टक्के होणार नाही, झाला तर कमी प्रमाणात होईल. जनावरांचं न्यूट्रिशन चांगलं ठेवा. मला जरा पुढच्या कार्यक्रमात जायचं. ॲक्च्युली मला मी आलतो मेन सरांचं ऐकायला, पण जरा कार्यक्रम तुम्ही लईच लवकर आला, सहाला कार्यक्रम होता आणि तुम्ही सातपर्यंत आलाच नाही, त्यामुळे मला जरासं जायला लागते. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आमचा क्लिनिकचा नंबर घ्या तुम्ही सूरजकडून, चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्तेचाळीस चाळीस. औषधाला येऊ नका, पहिला घरगुती उपाय करा. आणि सिद्धकला क्लिनिक म्हणून आपलं इंस्टाग्रामला पेज आहे, त्या पेजला तुम्ही फॉलो करा. आम्ही घरगुती म्हणजे त्यांना सांगत असतो. त्याचप्रमाणे Dr. Kotgire Sidhakala Pashuseva म्हणून यूट्यूबला आपलं मोठं चॅनल आहे, त्यावर मोठी माहिती असते. समजते? तर हे घरगुती उपाय करा तुम्ही. काहीही प्रॉब्लेम असेल तर आम्ही सोबत आहेच तुमच्या. धन्यवाद, thank you. नुसतं खडू टाकून रिझल्ट येत नाही, कात आणि खडू घालायला पाहिजे तर संडास थांबते जनावराची. समजते? तुमच्या काही अडचणी असू द्या, तुम्ही इंस्टाग्रामला मला विचारू शकता, पर्सनल नंबर तुमच्याकडे देतो, त्या नंबरला विचारू शकता. त्याचप्रमाणे किफायतशीर दूध धंदा व्यवस्थापन हे पप्पांचं पुस्तक बऱ्याच लोकांकडे असणार आहे, ज्यांच्याकडे नसेल किंवा लोकांना आता वाचायची भावना कमी झालेली आहे, म्हणून सर आम्ही इंस्टाग्राम काढलं. आणि मी तुम्हाला सांगतो, प्रफुल्ल सरांचं आतापर्यंत असं काय नव्हतं, मी आताच त्यांना सांगितले, उद्यापासून त्यांचं सुद्धा चॅनल असेल, मी आताच तुम्हाला सांगतो. कारण जी माहिती आहे ती तुम्हाला पोचली पाहिजे, बरोबर माहिती, बरोबर आहे. तर मला गॅरंटी आहे सर पण लवकर चालू करतील चॅनल, ज्याच्यामधून तुम्हाला लहान लहान गोष्टी हे करणार नाहीत. मोठी लोक मोठ्या गोष्टी काहीच करत नाहीत, ती लहान गोष्ट मोठ्या प्रमाणात करतात. लहान लहान गोष्टी फोकस चांगला व्हायला पाहिजेत आणि ते सर सांगणारच आहेत आणि मी नंतर त्यांना पर्सनली भेटेल वाटल्यास. ठीक आहे, thank you very much. इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम जास्त आहे, त्याचप्रमाणे वार जनावरांची पडत नाही, तर ह्यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं, वार पडण्यासाठी तुम्ही गाभण काळात काळजी घेतली पाहिजे, व्याल्यानंतर काळजी नाही घेतली पाहिजे. म्हणजे काय, कायम लक्षात ठेवा, तुम्ही जनावर व्याल्यानंतर जे जे काय काय करणार आहे, घालणार आहे तुम्ही, म्हणजे औषध असतील, न्यूट्रिशन असतील, मिनरल मिक्सचर असेल, ह्याचं डायरेक्ट कन्व्हर्जन दुधामध्ये होतं. आपण काय करतोय आता, जनावर कधी आठवायचं असते कोण सांगेल मला? आठवायचं कधी?
सातव्या महिन्यापासून सुरुवात करायची आहे. नावातच आहे आठवा आठवा, कळालं? आठव्या महिन्यात काय करायचं आपल्याला? आठवायचे. लय लवकर आठवून आपला तोटा होणार आहे. आठवा महिना बास आहे जनावराला, दोन महिने. पण प्रॉब्लेम काय माहितीये काय, आता सर जर आठवत असतील तरी आठव्या महिन्यात आठवतात. का माहितीये काय, त्याने दोन महिने भरपूर काळजी घेणार आहे त्याची, त्याला मिनरल मिक्सचर घालणार आहे, त्याला न्यूट्रिशन घालणार आहे, आणि मग त्यांच्या जनावर काय उपयोग नाही, हे होणार नाही. आपण काय म्हणतोय, आम्ही सातव्या महिन्यात आठवलोय, खरं आमचं कसं काय प्रॉब्लेम आहे? अहो पण तुम्ही सातव्या महिन्यात आठवल्यानंतर त्याला काय घातलेलंच नाहीये, भरडाच घालत नाही आपण, कारण ते दूध देत नाही. तर कधी गरज आहे तर आठवल्यानंतर ते तुम्ही जे काय हे करणार आहे, उपाय करणार आहे, मिनरल मिक्सचर घालणार आहे किंवा हे कॅल्शियमच्या चुन्याची निवळी सांगितलं, हे सगळं त्याच्या अंगामध्ये स्टोअर केलं जाणार आहे फॅटच्या स्वरूपामध्ये, समजलं? मग त्यावेळी आपण, मी असं नाही म्हणत तुम्ही पाच पाच किलो भरडा घाला, एक किलो भरडा घाला काय आपल्याला अडचणच नाही, बरोबर आहे? मिनरल मिक्सचर घालायला काय अडचण नाही. आपण काय करतो त्यावेळी दूध नाही म्हणून बंद करतोय आणि ह्याचा फटका आपल्याला काय बसतोय तर पहिला वार पडणार नाही, आणि वार नाही पडली तर तुमचे सगळे प्रॉब्लेम चालू होतात. एकदा वार नाही पडली, ऑक्सिटोसिन कमी प्रमाणात तयार होतं, ऑक्सिटोसिन कमी झालं, जनावर दूध देत नाही, जनावर प्रॉपर दूध दिलं नाही, फॅट नाही लागत, दूध कमी होते, पुढच्या वेळेला मट्रायटिस होते, इन्फेक्शन होते, गाभ नाही राहत, सगळीच मालिका चालू आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न एकदम बरोबर आहे. गाभ राहण्यासाठी म्हणजे गाभण राहिल्यानंतर आठव्या महिन्यात तुम्ही काळजी सगळी घ्या, जेणेकरून तुम्हाला काय करता येईल, वार पडणार म्हणजे कॅल्शियम फॉस्फरस हे वार पडण्यासाठी काय काय लागते माहिती आहे काय, एक म्हणजे ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन लागतं जे मेंदूमध्ये तयार होते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट लागते कॅल्शियम. म्हणजे पप्पा सांगायचे एका जनावराचं अंग बाहेर आलं तर तिने पहिला कॅल्बेरॉल लावायचे आणि अंग ढकलायला चालू करायचे, कारण कॅल्शियम लावल्यानंतर काय होतं, जनावराची युट्रसची हालचाल फास्ट होते, त्यामुळे वार पडायला मदत होते किंवा अंग बसायला मदत होते, समजलं? मग हे कॅल्शियम वाढण्यासाठी तुम्ही चुन्याची निवडी पहिला चालू करा, जेणेकरून त्याची हालचाल चांगली होईल. त्यानंतर व्याल्या व्याल्या तुम्ही लवंगा घातला, दहा लवंगा बनपामध्ये घाला, शंभर टक्के वार लूज होईल. जरी लूज झाली म्हणजे पडली नाही तर डॉक्टर आल्यानंतर त्यांना इझिली काढता येईल, कारण असा जगात कुठला डॉक्टर नसतोय त्याला पूर्णपणे वार निघेल, असा शर्टासारखा असते, तुकडे तुकडे निघतील त्याचे. तर तुम्ही जर ही प्रॅक्टिस केला तर काय होईल, व्याल्या व्याल्या जनावराला जर मुळा घातला तरी पण फायदा होतोय. मुळा भेंडी मगाशी मी सांगितलं ते तुम्ही व्याल्या व्याल्या घालू शकता, दहा लवंगा घाला, आणि गाभण काळात जर आपण काळजी घेतली तर शंभर टक्के वाराचा प्रॉब्लेम तुम्हाला नीट होईल. श-, मग आपल्या इथं काही न्यूट्रिशनचा अभाव आहे ते सांगितलं तुम्हाला मी, कॅल्शियम फॉस्फरस कमी पडल्यामुळं न्यूट्रिशनमुळे हे होते. वार कधी काढायची, वार आता जनावर तुमचे वेळ आले, कधी कधी डॉक्टरांना बोलवणार तुम्ही? कमीत कमी चोवीस तास तुम्ही त्याला काहीच करायचं नाहीये. अठ्ठेचाळीस तासानंतर पप्पा वार काढायची. पण आपल्याला तर काय डॉक्टर सांगतात लय वेळावर ठेवली तर इन्फेक्शन होतंय, हे होतंय, ते होतंय, अशा गोष्टी झालेल्या आहेत. मग जर आता आजी डॉक्टरांनी सांगितलं नाही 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 कोटगिरे सरांनी सांगितलं दोन दिवस वार काय होणार नाही, चुकून तिथनं कोणतरी आमचं कोळ झालं, तुमच्याकडे डॉक्टर दुसरा कोणतरी एक्सवायझेड डॉक्टर चालले, वार पडली नाही, हे लय दिवस ठेवली की इन्फेक्शन होतंय, मग तुम्ही त्याला बोलवणार, अजित बदनाम होणार. पुढच्या वेळी अजित चालू करतोय, चोवीस तास मी पण काढतो, समजते? त्यामुळं दोन दिवस जनावराला काय तशी हाल हे नाही आहे, पण तुम्ही एक दिवस तरी शंभर टक्के वाट बघायची. त्याचं युट्रसचं कॉन्ट्रॅक्शन झाल्याशिवाय येणारच नाही. दुसरी गोष्ट, वार पडण्यासाठी जनावर व्यायला व्यायला पहिला जर रेडकू लावणार असाल तुम्ही तर लावायचे लगेच. का तर वार पडण्यासाठी ऑक्सिटोसिन नावाचा हार्मोन असतं आणि ते दोन ठिकाणी काम करते. पहिलं म्हणजे युट्रस, दुसरं म्हणजे त्याचे दूध देण्याचे. जेव्हा ते वासरू सक करणार आहे तेव्हा त्याची पिट्युटरीमधून ऑक्सिटोसिन निघते आणि त्यामुळे ते हे होते. मला बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं, आमचे डॉक्टर सांगतात वार पडल्याशिवाय जनावर म्हणजे धाराला काढायचं नाही, तिथंच सगळं चुकते. जर हां मला काय म्हणायचं, तुम्ही जर वासरू दाखवणारच नाही तर तुम्ही कधी सुद्धा करा, पण वासरू दाखवणार असला तर पहिला वासरू दाखवा आणि नंतर जर हे करा, म्हणजे वार पडायला पण मदत होईल. ठीक आहे. आणि काय प्रॉब्लेम असतील तर सरांचं लेक्चर तुम्हाला ऐकायचं आहे, त्यामुळे मी इथं थांबतोय. ठीक आहे.